मात चव्हाण परिवार वतीती हार्दिक हार्दिक स्वागत करू છું. और बरोबरच या नगरीर नायक आदरणीय नंदुशेठ नायक नंदुशेठ राठोड अनुरोय या ते कार्यक्रमाने आगमन हेगोचो अनुरोयमा अभिनंदन करू છું. बापू मुंडा का हम बोलेवाळ म्हणजे काय बारक्या बारक्या भजन्याचा आप काही सुरुवात कर बापू, परंतु बोलेरो काहीतरी प्रयत्न छंदच करा ना आपण बोला घेतो हो. मग मारवानी ना तर सुरुवात करू છું. ये कैलासवासी धोंडीबा पेमा चव्हाण येनून जाताना आज चौदा दाड वेगे.
सोळ
ओनूर सुपुत्र बाबूराव धोंडीबा चव्हाण, शिवाजी धोंडीबा चव्हाण आणि एक बेटी रतन, एक बेटी कोंडाबाई लोबाजी राठोड मालेवाडी, ओज बरोबर लारा रकाडंड करे जो याडी रतनबाई धोंडीबा चव्हाण येनून ओर बरोबरच ये नगरी माईर ये आता आवर्जून उपस्थित रेवाळ हमार धोंडराम महाराज आडे, गणेश महाराज पोखर्णीकर, और बरोबरच सरपंच अशोक राठोड. ये तांडेरो कोरम पूर्ण हेनी कैलासवासी गोविंदराव राठोड नायक ओनूर नगरी ती नगरीनं हर्द करच ओ गोविंदराव नायक झाटक्या कैलासवासी ओनून मग श्रद्धांजली अर्पण करू છું. हमार बालूमामा पवार, हमार बापूराव राठोड सेवालाल ये मंडपेवाळ, और बरोबरच हमार भरपू गुरुजी आणि आता जमी हुए आपण सब આપણે सभेनं पावदर्शन लेतो हो. म मारवाणीनं सुरुवात करू છું.
यार
हे सेवालाल महाराज की. हे गाऊचू मंगल नाम गजानंद वेजो तू प्रसन्न पामरेन. गाऊचू मंगल नाम गजानंद भेजो तू प्रसन्न गज पामरेन. पामर नादान पदर मांडन विश्वास मन तारेकन तारेकन भक्ती तारेकन मुक्ती चारी बस वस दिस वस दिस विघ्न उनास केरो अनुभव गुरु प्रेमदास. बोलो सेवालाल महाराज की, याडी जगदंबा देवी की, संत डॉक्टर रामराव महाराज की, धर्मगुरु बाबूसिंग महाराज की. हे गोरुरी लाज बचाजो सेवा भया रे अनंत तारी काया रे.
ए गोरुरी लाज बचाजो सेवा भाया रे अनंत तारी काया रे.
एक कळच एक कळेनी, खरे खोटेर जाण कळेनी. दुनिया परदेश प्रीतीर छाया रे. गोरुरी लाज बचाजो सेवा भाया रे. तू शस्त्र हातेरो दयाळू,
अरे काय भरताय नाही तो काय ना कशन भरोशी न कर मार नाही देख म्हण कसं भरोस
तू शस्त्र हातेरो दयाळू,
आंगळी
बोल बोल बोल.
वो महाराज.
तिन्ही तालेरो कृपाळू,
वा भाई वा भाई वा.
दीन दुखी पर रे देश दया रे. गोरुरी लाज बचाजो सेवा भाया रे. किडी मुंगी रोची कैवारी, कळसुत्री हाते माई दोरी, नाने मोठे तो न जाणच भाया रे.
बोल भाई बोल भाई बोल.
प्रेमदास केरो अनुभवेती, ब्रह्मचारी जगेरो तू ज्योती, जगे करता करना कोरा तू काया रे.
वा भाई वा भाई वा.
गोरुरी लाज. ई भजन सांभळताणी उमाजी नाईक चतुर नाईक राठोड जिनावा मुळगाव घटकरा तांडा हली मुक्काम गोदावरी तांडा यांचे भानुदास उमाजी नाईक पोलीस जमादार पोलीस हेड कॉन्स्टेबल परभणी पोलीस दल येनूर सामुती एकवीस रुपया सप्रेम भेटावत होती आणि एका दोन सेवा आणि एका तिथं कैलासवासी धोंडीबा पोमा चव्हाण येनूर स्मृती प्रित्यर्थ ओनूर दी बेटा ओनूर सामुती बाब बाबूराव आणि शिवाजी वनूर समुती एकशे एक रुपया भजनी मंडळाने भेटावाचो ओदीने एक हाती देऊन शिवाबाई अनेक हाती तिथं केतो. ये बापू पर एक भजन छ. आज जगे माई प्रतिमा मेलगो मारो धोंडी बापू ए किरती रूपे मौर गोर.
आज जगे माई प्रतिभा मेलो मारो धोनी बाबा ए जगे माई जगे मामे लागो रे.
हात लगाड मत.
ए माई प्रतिभा मेलगो
आज जगे माई प्रतिभा मेलो मारो धोनी बाबा लारे जगे माई गिरदी मेला गो रे.
ए मंगळवार रो निकाळो दना जाणू लागो घर छोडना काळ घेरली दो बापू नीर.
उठो करनी कार येत.
गिरदी मेला गो मारो धोनी बाबा लारे गिरदी गिरदी मेला गो रे.
ए दी बेटा तो याडी र ये दी बेटा तो बापूर उधरे ना एक बेटी रो वढावलो कराना बापू मारो चले गो छोडना नीर.
जगे माई किरदी मेला गो मारो धोनी बाबा लारे किरदी रूपे मामुरा गो रे.
हो याडीनं ये ये बापूना दी बेटा आणि एक बेटी कोंडाबाई लोबाजी राठोड राहणार मालेवाडी हमार लोबाजी बिहार अस्तुरी आणि दी बेटा बाबूराव आणि शिवाजी ये दी बेटा आणि एक बेटी बापूरो बापूर सासरवाडी र चंद्रपुरेर बापूर अस्तुरी रतनबाई धोंडीबा चव्हाण ये येती हे बाबूरावे सरी का हिराना जलमे न लायो सारी जगे माई कीर्ती फैलायो आजो बापू पुन्हा मळ कोणी निरे.
जगे माई किरदी मेला गो मारो धोनी बाबा लारे किरदी रूपे मामुरा गो रे. जगे माई
बेटा रोवच रोव एक बार, गोयटी मारी रोवच सण त्योहार.
नीट पकड गदा.
ए बापुरी माया याबा मळेनी नीर. हो, ये भजने सांभळन पंचुबाई मधुकर चव्हाण, हमार मधुकर ब्यार ताई, ओनु सामुती एकवीस रुपया सप्रेम भेट आवच. ओदिने एकाती दोन सेवा अनेक हाती तिथं. आताच हमार बालाजी बिहार वडील, हमार मामा, वो भी आता उपस्थित छ, म्हणून बी मा हार्द करूचू. कत चले गोरे बापू छोडन खाळो, सुनो कर गो तू हारो भरो माळो.
बापू जोडन खाळो सुनो कर गो हारो भरो माळो.
कत चले गोरे बापू छोडन खाळो,
चले गोरे बापू जोडन खाळो हरो कर गो हारो भरो
मळावे माया तू दिसेनी जारोची. बेटा के ना आज हाक मारे नी जारोची. सालो पालो रे गोती मानी रो माळो. कत चले गोरे बापू
ए वरला व्हिडिओ कॉल कर वरला.
सुनी तार बाज सुनो दिस घर.
व्हिडिओ कॉल कर
गण करताणी बाल बचारो धारो धार. चुको पाको हे जाय रे आपणो पाळो.
वरला.
बापू जोडन खाळो सुनो कर गो हारो भरो माळो.
हे पामणो वेन तू घेची काई कती.
व्हिडिओ कॉल कर कर.
हे फोन कर ताणी आज बोलू काई तोती.
फटू पाठवू तुका भजने.
कावले मारो बेटी पकडन गळो.
मला तोन भर्र शिकव.
अंगळी पकडन तू दुनिया वतायो.
थांब थांब थांब, तो नको. हायनो भर.
उठे पर थाप दे नाही माता जतायो. पगे पगे मा हरदाईची घाणो.
हला मग.
हो, एके बेटाने जन्म दिने एक बेटा सरपंच किदो बापू.
वा रे वा.
आवडा मोठो कटमाळो छोडन डगो रे बापू. तो न कत हर्द करा, तो न कत बलावा बापू. एक निस्ता छातीमा दुखो खेतर माय जातानी मार छाती मसळ करन क्यो मसळ छाती मसळ तू मसळ तू बापू ना अटॅक आता आणि बापू डर गो.
कळतं भलाय बा. खावणे.
ए कोरोना नंतर मनक्यारो काही खरो छेचा. कोरोना खरो तो मनक्याना येरसारो आहे तो की तमार जे अहम दांभिकपणो छ, आपणे माय जे रीस राग छ, हाऊ कमे करे सारू कोरोना आहे तो. परंतु मनक्यारो रीस जे रीस कमी कोणी ही मनक्या माहीर जे षडविकार छ वो षडविकार वाढगे आणि ये कोरोना लसीकरणे ती मनक्यान अटॅकेर आणि मेंदूर अर्धांगवाईर प्रमाण अब वाढरेच महाराज. खूप काय वाईट उजी हेवाळचं या धरती पर खूप मोठ उलता पालत हेवाळचं. अब चौऱ्याऐंशी लक्ष येऊन जेच. हा हरिभक्त परायण हरिभक्त परायण व्यंकट तुळशीराम चव्हाण हमार मोठे भाई वनुसामुती एकावन्न रुपया भजनी मंडळ भेटावचा. हमार बालू मामा देवला पवार ये आते नगरी माहेर ग्रामपंचायत सदस्य म्हणून सामुती एकावन्न रुपया सप्रेम भेटावचा.
हा, हायनो भर.
वो बरोबर ज्ञानोबा पेमा चव्हाण अनुसामुती एकवीस रुपया भेटावच. वो दिन एक खाते ती म्हणून सेवाभाई आणि खाते तिथं केशव धनु राठोड मालेवाडी हमार केशव बिया समुती एक एक एकवीस रुपया सप्रेम भेटावच. वो दिन एक खाते ती म्हणून सेवाभाई आणि खाते तिथं के तो वो बायारी ललकारी जगे माई भारी.
एक एक एकावन्न.
हे विसवेन दिशा काळो सारे. बायारी ललकारी जगे माई नारी.
दिशा काळू बायारी ललकारी जगे माई न्यारे विसवे नदी शब्द.
हो, मारुती पवार चाटोरी म्हणून वो बियासामध्ये एकवीस रुपयाचा प्रेम भेटा होतो. दिने एका ते सेवा आणि एका तिथं आजच हमार बाबूसिंग महाराज भेटवी. धर्मगुरु बाबूसिंग महाराज आज पांढरगामेंचा, आज देवकतवाडींचं ओनूर परिस्पर्श हो आसे आचे ओनूर आचे वाणी माहिती बोले की रामराव महाराज कन तरी जायन मन क्या चमकते ते, परंतु बाबूसिंग महाराज कन आनु गोतावळो तयार होगोच आणि ऊच सेवा भायार सतपिढी सतभगत आहे. और नंतर अब આપણે गादीना आमदारकी मळीच આપણે सेवा भायार गादीना चौदा कोटी बंजारा समाजेर समाजेरो नेतृत्व करे सारू बाबूसिंग महाराजन धर्मगुरु करन एक वर मानदा करताना आमदारकी मळीच. आणि प्रेमदास बाबान बी આપણે अखिल भारतीय बंजारा कवी म्हणून बी खूप मोठो मला वाटतं दलित पुरस्कार देताना बापून बी सत्कार की देते. तो सेवालालेन हापा भदुरी जोडी ए त्रिभुवने मा डंका वाजो चारी वडी असो जगेरो जग तारुनी रे.
बायारी ललकारी जगे माई भारी विसवे नदी रे बायारी ललकारी जगे माई भारे ए नदी
पंडित हरिभाऊ राठोड धारासूर येनु सामुती एकवीस रुपया भेटा होच. वसंत हरिभाऊ राठोड अनुसामुती एकवीस रुपया भेटा आवच. ओदिने एकाती दोन सेवा आणि एकाती तिथं ए भमी हरी मुंडी तोडो बादशाह आसमान द काळो आसो महादेव अवतारी रणवीर रे.
ललकारी जगे माई भारे नदी काळो रे भारी ललकारी जगे माई रे ए विजवे नदी काळो.
ए जुरी राजारी नाव लंगायो ए गराशा सरिक हजारो गवा चरायो असो कृष्ण अवतारी रे.
ललकारी जगे
पोरा माई नवमी जत्रा भरारी. हे जगे माईर गोरु ओ महादरी. असो हेत तो रामाय अवतारी धीर.
हाव एक महाराज छ. खुर्ची बेटा जो एक महाराज छ, ज्योतिराम महाराज.
हा मज पामराशी काय थोरपण पायचवान पायबरी.
अहो खुर्ची भेटत होतो का?
महाराज आता ज्येष्ठ कवी आपणे समोर भेटेच, अखिल भारतीय बंजारा कवी आता भेटेच म्हणून समोर म्हणून खुद सरस्वती प्रसन्नच म्हणून वाणी पण सरस्वतीच.
हा एवढं धोळेला तारो उदाव
हमार तो आई पामरेरो आप बारकासो प्रयत्नच हाय के तो हो ममार वाणी नातो विराम दुचू आणि हा ही सेवा कैलासवासी धोंडीबा पेमा चव्हाण अनुर चरणी अर्पण करतो हो. बापूर बेटी कोंडाबाई लोबाजी राठोड अनुसामती हे भजनी मंडळाने एकावन्न रुपया सप्रेम भेटावच. अवतारी गोरुमाई जन्मा लीदोनी बाप
सेवा भाऊ.
हे देऊळ घाटे पर तडो बांधोच रो धोड हे गरासिया सिंगे पर उभो सीताफळेरो जोड रे. हे आई महाराज र पूजा वेरीच तारे केसुला मोरे वसो गोरा मोरिया के गो बाप. हाय के तो म मारवानी नाथ विराम दुतू. अनुसयाबाई शिवा चव्हाण हे बापूर बोडी वनु समिती एकावन्न रुपया सप्रेम भेटावच. मार वाणी माहिती काय चुकवणू काय धोती धोती वाद्यावणू तो मार म्हणती जो हाय के तो.
भरलं भरलं.
धन्यवाद. जय सेवालाल, जय नाईक साहेब.
व्हिडिओ भरानी रे एक बार. ते मोबाईल भारी छे महाराज.
हा? काय, काय? अरे, बंद करा.